महाराज की जय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिर्वर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती तद्वादित गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्य एकनित्य विमलमंचल सर्वधीसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वंदन कथाटोपीच माला दंडकमंडलोधर कट्याकर रक्षकः त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही मम. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, सोय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी.
उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविना तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. न सोडी कदा स्वामी जय घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुजशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दावीसी इह पर नश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मज ऐसा निर्भय निश्चल सम सकला पाहू.
अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबद सुबद गुण वर्णियेले तुझे. न कळेची टाळविना वाजला कैसा, गुरु हा वाजला कैसा. अस्ताव्यस्त पडे नाद झाला भलतैसा. नाही ताल ज्ञान नाही कंठ सुस्वर, गुरु हा कंठ सुस्वर. झाला नाही बरा वाचे वर्ण उच्चार. निरंजन म्हणे देवा वेडे वाकुडे, गुण हे वेडे वाकुडे. गुणदोष न लावावा सेवकाकडे. अपराध क्षमा आता केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. अबुध सुबध गुण वर्णियेले तुझे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता विश्वात्मके देवे येणे वागेतने तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनावर्त भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवोनी तिन्ही लोकी, भजी जो आदी पुरुषी अखंडित.
आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये द्रष्टा द्रष्ट विजरे ओवावेजी. एत मने श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी स्वामी स्वामी.